नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं 5 मिनिट English आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या भागामध्ये आपण रोजचे 24 वाक्य जे आहेत ते पाहणार आहोत. मित्रांनो, आपण दररोज रोजचे 24 वाक्य घेऊन येत असतो, त्याचा हा 7वा भाग आहे. तर मित्रांनो बघा, पहिलं वाक्य आहे आजचं, मला कॉफी पाहिजे. I want coffee. I want coffee. मला माझा मोबाईल पाहिजे. I want my mobile. I want my mobile. तिला तुझा नंबर पाहिजे. She wants your number. She wants your number. बघा मित्र, आयच्या नंतर आपण Want वापरलाय, शीच्या नंतर आपण वॉन्ट्स वापरलाय. तर आपण बघा, आय असेल, वी असेल, यू असेल, दे असेल, I we you दे, या ठिकाणी आपण सर्वांच्या पुढे फक्त Want वापरायचे. आणि ही असेल, शी असेल, इट असेल, किंवा जर नाव असेल, उदाहरणार्थ कोणाचं नाव दिनेश असेल, तर या ठिकाणी वॉन्ट्स वापरायचे. एवढं लक्षात ठेवायचं मित्रांनो. आपण हे जे क्रियापद आहे मित्रांनो वॉन्ट्स, हे काही ठिकाणी नाऊन म्हणून पण वापरले जाते. Want म्हणजे गरज आणि Want म्हणजे पाहिजे असणे किंवा इच्छा असणे, होणे असणे, हे वेगवेगळ्या अर्थाने वापरलं जातं मित्रांनो. आपल्या एका सबस्क्रायबरची कमेंट आली होती की वॉन्ट्सवर सांगा किंवा व्हिडिओ बनवा म्हणून. तर आपण आजचे जे वाक्य आहेत ते वॉन्ट्सवर घेतलेले आहेत. याला कारण आहे मित्रांनो, वॉन्ट्स हे जे वर्ब आहे हे आपण डेली यूजमध्ये बऱ्याच दिवसभरामध्ये बऱ्याच वेळेला हे वर्ब किंवा हा शब्द आपण दैनंदिन संभाषणामध्ये नेहमी वापरत असतो. तर बघा कशा कशा पद्धतीचे वाक्य आपण वापरू शकतो किंवा वापरात येतात ते आपण आज बघूया. मला तुझी वही पाहिजे. I want your notebook. I want your notebook. मला वाढदिवसाला सायकल पाहिजे. I want bicycle on my birthday. I want bicycle on my birthday. मला माझ्या वाढदिवसाला नाही म्हटले मित्रांनो, पण वाढदिवसाला सायकल पाहिजे म्हणजे माझ्याच. So I want bicycle on my birthday.
त्याला पाहिजे, त्याला पाहिजे he wants. बघा मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण असं बोलतो की तुला पाणी पाहिजे का, तर आपण डायरेक्ट म्हणतो की त्याला पाहिजे. मग आपण तेव्हा फक्त he wants म्हणायचे. मग काय वॉन्ट्स ते नंतर म्हटलं तरी चालेल, पण जे आहे ते आपल्याला आलं पाहिजे मित्रांनो. शॉर्टमध्ये सुद्धा आपल्याला बोलता आलं पाहिजे. जसं की बघा, पाहिजे का तुला, do you want, do you want हा प्रश्न आहे. पाहिजे का तुला, किंवा तुला पाहिजे का, do you want, पाहिजे का तुला आणि तुला पाहिजे का, याच्यासाठी सेम do you want. का पाहिजे तुला, मग या ठिकाणी do you वॉन्टला आधी व्हाय लावायचं. Why do you want, why do you want. बघा मित्रांनो, Want म्हणजे पाहिजे, you want म्हणजे तुला पाहिजे, do you want म्हणजे तुला पाहिजे का, आणि why do you want म्हणजे तुला का पाहिजे. जर तुला केव्हा पाहिजे असेल तर या व्हायच्या जागी व्हेन वापरायचं मित्रांनो, तुला केव्हा पाहिजे. बघा मित्रांनो, हे do you वॉन्टच्या आधी जर आपण हा प्रश्नार्थक शब्द लावला तर थोडक्यात मी प्रश्नार्थक शब्द या ठिकाणी सांगतो तुम्हाला. बघा, what do you want म्हटलं तर तुम्ही तुला काय पाहिजे असं होईल, कारण व्हॉट म्हणजे काय नाही का. व्हॉटच्या नंतर आहे वेअर नाही का, तुला कुठे पाहिजे, वेअर do you want हे पण म्हणू शकतो. Where do you want to go, तुला कुठे जायचं आहे असं पण आपण म्हणू शकतो मित्रांनो. तो वेअर म्हणजे कुठे. त्याच्यानंतर व्हाय, व्हाय म्हणजे का, जसं आपण इथं म्हटलंय why do you want. नंतर आहे when, when do you want, तुला केव्हा पाहिजे नाही का. तर असे जे शब्द आहेत मित्रांनो या ठिकाणी जर लावले तर तुम्ही विविध प्रश्न विचारू शकतात. मला आत्ता पाहिजे, बघा I want नाव, जसं म्हटलं ना when do you want, तर आपण म्हणू शकतो त्याला की I want now. Whom do you want, तुला कोण पाहिजे. बघा मित्रांनो, whom, sorry, who do you want, तुला कोण पाहिजे. तर हे हुम म्हणजे कोणाला, बघा हुम म्हणजे या ठिकाणी कोणाला. त्याच्यानंतर हाऊ म्हणजे कसे आणि विच म्हणजे कोणते. हे जे प्रश्नार्थक शब्द आहेत त्यावेळी आपण जर हे वाक्याच्या आधी वापरले तर आपण प्रश्न बनवू शकतो मित्रांनो, हे मला सांगायचं आहे. डॉक्टरांना रिपोर्ट पाहिजे, डॉक्टर वॉन्ट्स रिपोर्ट.
Doctor wants, कोणाचं तरी नाव आहे बघा इथं डॉक्टर, मग एस लावणार वॉन्टला. Doctor wants report. आता आपण इथं डॉक्टरला मराठीमध्ये वैद्य म्हणतात, रिपोर्टला मराठीमध्ये तपशील किंवा अजून काही म्हणत असतील मित्रांनो, पण हे दोघे शब्द आपण जसेच्या तसेच मराठीमध्ये म्हणत असतो, म्हणून मी तसं वाक्य लिहिलं, डॉक्टर वॉन्ट्स रिपोर्ट, डॉक्टरांना रिपोर्ट पाहिजे. म्हणजे आपल्याला फक्त रिपोर्टचाच फक्त वेगळा शब्द या ठिकाणी घ्यावा लागला. हे तर आपल्याला बोलताच येतं, हे मला सांगायचं आहे, हे तर आपण बोलतच असतो. मग फक्त एक शब्द जोडला तर आपलं इंग्लिश वाक्य तयार झालं, डॉक्टर वॉन्ट्स रिपोर्ट. मी शिक्षक होणार. आपल्याला जर काहीतरी व्हायचं असेल, आपण जे एम ठेवतो, टार्गेट ठेवतो, ते सुद्धा आपण I want to be a teacher असं म्हणायचं. I want to be a doctor, I want to be an engineer, I want to be a journalist, जे असेल ते आपण या ठिकाणी लिहून I want to be असं म्हणू शकतो. मी शिक्षक होणार किंवा मला शिक्षक व्हायचं आहे असं पण आहे, किंवा माझं ध्येय शिक्षक व्हायचं आहे, तर त्यालासुद्धा आपण हेच I want to be a teacher. आपल्याला सिम्पलमध्ये जास्तीत जास्त कसं बोलता येईल मित्रांनो ते आपण आधी शिकत आहोत, तो प्रयत्न आपण आधी करत आहोत. त्यानंतरचं पुढचं वाक्य आहे की मला पैसे पाहिजे, I want money. इतर जे व्हर्ब आहेत मित्रांनो ते आपण खूप क्वचित वापरत असतो, खूप क्वचितच वापरतो, पण काही व्हर्ब आहेत त्यापैकी एक म्हणजे हे वॉन्ट आहे आणि हे आपण रोज वापरत असतो. बघा सकाळी उठल्यानंतर पण आपण चहा मागत असतो, टूथपेस्ट मागत असतो, ब्रश मागत असतो, तर त्यावेळेला सुद्धा आपण सहज अशा पद्धतीने बोलू शकतो. तुला अजून चहा पाहिजे, तुला अजून चहा पाहिजे का असं म्हणायचं आहे. तुला अजून चहा पाहिजे का? Do you want more tea? या ठिकाणी do you want more tea? More म्हणजे आणखी, मोर म्हणजे अजून. Do you want more tea? तुला जे पाहिजे ते घे. Take whatever you want. Take whatever you want. Take whatever you want. मला परदेशात जायचं आहे. I want to go abroad. I want to go abroad. Abroad म्हणजे परदेशात जाणे. I want to go abroad. मला एकदा परदेशात जायचं आहे. I want to go abroad once. तुला आमच्यासोबत यायचं आहे का? Do you want to come with us? Do you want to come with us?
तर बघा, आमच्यासाठी हा अस आलेला आहे, सोबतसाठी विथ आलेला आहे, यायचंय या ठिकाणी कम, का साठी या ठिकाणी आपण डू लावलेला आहे प्रश्न विचारण्यासाठी. You want नाही का, यायचंय का, do you want, यायचंय want. तुला किती पेन पाहिजे? How many pen do you want? How many pens do you want? बघा मित्रांनो, हे जे do you want आहे ते आपण इथं सुरुवातीला घेतलंय आणि नंतर अजून दुसरे शब्द जोडून मोठं वाक्य बनवलंय. Do you want to come with us, आणि ह्या do you वॉन्टच्या आधी आपण अजून एक वाक्य जोडलंय, how many pens do you want. तर बघा, अशा अर्थाने पण do you वॉन्टचा वापर आपण केला पाहिजे. मला तुझ्यासोबत काम करायचं आहे. I want to work with you. I want to work with you. तुझ्यासोबत विथ you, काम करायचं आहे, I want to work. मला I, मला English सुधारायची आहे, म्हणजे मला माझ्या इंग्लिशमध्ये सुधारणा करायची आहे या अर्थाने मला माझी English सुधारायची आहे. I want to improve my English. I want to improve my English. I want to improve my English. Improve म्हणजे सुधारणा करणे, इम्प्रूव्हमेंट म्हणजे सुधारणा. इम्प्रूव्ह हे वर्ब आहे. मॅनेजर तुझ्याशी बोलू इच्छितात. Manager wants to talk to you. Manager wants to talk to you. <clears throat> माझे वडील तुझ्याशी बोलू इच्छितात. My father wants to talk to you. मला तुमचे आभार मानायचे होते. I wanted to thank you. I wanted to thank you. I wanted to thank you. आभार मानायचे होते, इथं आपण वॉन्टेडचा प्रयोग करतोय. मला वाटलं तुला खेळायचं होतं. I thought you wanted to play. I thought मला वाटलं, तुला खेळायचं होतं, you wanted to play.
I thought you wanted to play. मला फक्त खुलासा पाहिजे होता. I just wanted clarification. I just wanted clarification. किंवा मला फक्त स्पष्टीकरण पाहिजे होतं तरीसुद्धा क्लॅरिफिकेशन. क्लॅरिफिकेशन म्हणजे स्पष्टीकरण किंवा खुलासा. मला फक्त तुझी मदत पाहिजे. I just want your support. I just want your support. किंवा हेल्प पण आपण म्हणू शकतो. I just want your help किंवा सपोर्ट. मला तुझा आधार पाहिजे, त्यावेळेलाही सपोर्ट घेऊ शकतो. दोघांपैकी काही घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण वॉन्टचा आज जास्तीत जास्त सराव केलेला आहे. महत्त्वाचं वर्ब आहे जे आपण Daily use मध्ये वापरत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मी एक वाक्य या ठिकाणी सांगतो की मला एक लाईक पाहिजे. I want one like from you. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या जे वाक्य आहेत या सर्व वाक्यांचा बोलण्याचा जास्त सराव केला पाहिजे. तुम्ही जे वाक्य पाहताय हे वाक्य तुम्ही पाहिल्यानंतर हे सतत त्याच्या वाक्याचं तुम्ही बोलण्यामध्ये जास्त सराव करा, लिहिण्यामध्ये कमी करा, वाचण्यामध्ये करा आणि स्वतः न बघता एकदा वाचून झालं की न बघता हे सर्व वाक्य तुम्ही बोलायला पाहिजे मित्रांनो. तुम्ही एकाला घरामध्ये हे मराठीतलं वाक्य विचारा आणि मग तुम्ही पुढचं इंग्लिशमध्ये वाक्य बोला. हे जास्तीत जास्त वाक्य तुम्ही पाठ केले तरी तुम्हाला हे लक्षात राहतील आणि जेव्हा तसा प्रसंग येईल तेव्हा तुम्हाला वॉन्ट्सचा वापर करण्यासाठी नक्कीच मदत होईल मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.